नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर आजची जे व्हिडिओ आहे ते खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर का, कारण की आज आपण जाणून घेणार आहे की एक जे भरलेला आपलं एक हंडा आहे, कळशी आहे, जे काही आहे, तांब्याचं असो, स्टीलचं असो, जे काही आहे, ते मी तर ते पाण्याने भरलेलं एक हंडा जे आहे ते जे आपल्या घरातली उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशामध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. तर ह्याच्याने काय होणार आहे की ह्याच्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नक्कीच खूप सारे बदल दिसून येणार आहे. कारण जे उत्तर दिशा आहे तो दिशा आहे जला जलचं दिशा आहे. जसं आपल्याला माहिती आहे की ह्या आयुष्यामध्ये, ह्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये जेवढीही वस्तू म्हणा किंवा मानव म्हणा, जे काही पूर्ण ब्रह्मांड जे बनलेलं आहे ते पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. तर पंचमहाभूत म्हणजे काय आहे आपल्याकडे? जल आहे, वायू आहे, अग्नी आहे, आकाश आहे आणि पृथ्वी आहे. तर हे पंचमहाभूत आहे. पृथ्वी म्हणजे आपली जी धरती माता आहे, जसं आकाश आहे खाली तशी धरती आहे. जल जे आहे ते उत्तर उत्तरचं जे भाग आहे आपल्या आपल्याला माहिती आहे की जे दिशा आहेत ते चार होतात, उपदिशा चार यानी की आठ झाले. पण तसं नसतं, आठ दिशा नसून चार नाही आठ नाही तर टोटल सोळा दिशा आहेत. तर त्या सोळा जे दिशा आहेत त्या आपल्या आपल्या पद्धतीनुसार काम करतात. तर आता वास्तू काय आहे ॲक्च्युली? तर वास्तू म्हणजे जे समुद्रमंथन झालं होतं त्यावेळेला जे महादेवांसोबत जे युद्ध झालं असतं होता, तर त्यांच्या घामाने तो एक वास्तुपुरुष हा एक दानव म्हणून तो निर्माण झालेला होता. आणि त्याच्या जे घाम आहे, जेव्हा तो उत्पन्न झाला, जेव्हा तो जन्मला तेव्हा तो एकदम खूप मोठा होता आकारामध्ये. तर देवता सगळे असं भयभीत होऊन गेले की हे काहीतरी दानव आहे म्हणून देवता पळून गेले आणि जे असुर आहे ते सुद्धा पळून गेले. त्याच्यानंतर त्यांना त्यांचा आकार खूप विशाल होता. मग त्यांना झोपवण्यासाठी त्यांना एक असं सांगितलं गेलं की त्यांना आता झोपवायचं आहे आपल्याला पृथ्वीवरती, कारण की झोपलेला माणूस असला की तो काहीच काम करू शकणार नाही, उपद्रव करू शकणार नाही. तर त्यांना जे हात आणि पाय सगळं पकडून त्यांना आपली जी पृथ्वी आहे, जी भूमी आहे त्याच्यावरती झोपवलं गेलं आहे. त्यांना झोपवताना जिकडे जे देवता हात पकडून कोणी बसलेला आहे, पाय पकडून कोणी बसलेला आहे, तर जिकडे ते देवता आहेत ते देवता तिकडेच बसलेले आहे आणि त्यांनी जसे झोपले आहेत तिकडे एक एक देवता बसले आहेत, प्रत्येक एक हाताला एक पायाला, त्या पद्धतीनं त्या जे देवता बसलेले आहेत त्यांच्यानुसार जे घरातली आपली आकृती आहे तिकडे ते देवता वास करतात. जसं वास्तू पुरुष जो आहे, जो पुरुष आहे म्हणजे जो दानव जो उत्पन्न झाला होता तो पुरुष, त्याला वास्तुपुरुष म्हणतात. आणि तो वास्तुपुरुष आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असं पालथ्या ह्याच्यामध्ये झोपलेला आहे तो. तर झोपलेला असल्यावरती काय असणार आहे की एकीकडे त्यांचा हात येणार आहे, एकीकडे पाय असणार आहे. तर असं मी तसं फोटो टाकून देणार आहे, तुम्ही एकदा बघून घ्या स्क्रीनवरती. आणि जो ईशान्य कोण आहे तिकडं वास्तुपुरुषाचं डोकं आलेलं आहे आणि प्रत्येक जे भाग आहे तिकडे एक एक देवता बसलेले आहेत तिकडे. आणि जे देवता बसलेले आहेत, आता देवता आहे म्हणजे ते अग्नी निर्माण करतील तिकडे, त्या जागी कोणी जरी बसलं वगैरे तर त्यांच्यासुद्धा अग्रेसिव्ह एक चिडचिडपणा, अग्नी ज्याला म्हणतो आपण, अग्नी म्हणजे जाळायचं काम करतो, त्या पद्धतीनं तसे जलदेवता आहे म्हणजे ते काय करणार आहे, जल म्हणजे एक आपलं म्हणतो ना, तुम्हाला माहिती आहे की घरामध्ये जे नळ टप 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 टपकत असतं तर तिकडे काय असतो की तिकडे पैसा थांबत नाही, कारण जी उत्तर दिशा आहे ती जलाची दिशा आहे. उत्तरेला जलदेवता आहे. तर जलचा आपण काय विचार करतो की जल कशाचं प्रतीक आहे, तो पैसा येतो, जलनी काय येतो, पैसा येतो. अपॉर्च्युनिटी म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संधी निर्माण होतात, चालून येतात, ते येतात. जेवढे काही जॉब आहे, तुमचा गव्हर्नमेंट जॉब आहे किंवा प्रायव्हेट जॉब आहे, अपॉर्च्युनिटी तुमच्या त्या सगळ्या जॉबशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतील ते उत्तरसाठी ते डिपेंड करतो. म्हणजे उत्तर तुमचं जर खराब असणार आहे म्हणजे तुम्हाला जॉब लागणार नाही, जॉब लागला असेल तर त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे, गव्हर्नमेंट जॉब लागणार नाही, पैसा तुमच्याकडे टिकणार नाही आणि पैशाची जी संधी आहेत ना ते निर्माण होणार नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी तुम्हाला जॉबशी रिलेटेड, पैशाशी रिलेटेड, पैसा कमवायला येत म्हणजे संधी निर्माण होत नाही आहे, पैसा आहे तर टिकत नाही, ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुमचं जे घराचा उत्तर भाग आहे त्याला आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की उत्तर भागामध्ये, उत्तर भाग म्हणजे जलाचा भाग, जल तिकडं जर लाल जलाचा जे कलर आहे ते तुम्हाला सांगते मी, काळा आणि निळा हे दोन कलर आहे जो जला जल म्हणजे की पाणीला डिनोट करतो, पाणीचा प्रतीक आहे. लाल सॉरी काळा आणि निळा हे दोन कलर तिकडं येतात. तर तिकडं लाल कलर आलं तर प्रॉब्लेम होणार. लाल म्हणजे कलशाचा कलर आहे, तो अग्नीचा कलर आहे, म्हणजे जल आहे तर त्याच्यामध्ये जर अग्नी गेली म्हणजे लाल कलर आला तर तो काय करणार आहे, त्याला संपवणार आहे. तर अशाच आपल्याला काय करायचं की जो उत्तरेचा भाग आहे तिकडं लाल कलर आपल्याला येऊ द्यायचा नाही आहे. हिरवा कलर, हिरवा प्लांट्स वगैरे तुम्ही ठेवलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण लाल कलर तिकडे येऊ द्यायचा नाही आहे. आणि दुसरं इम्पॉर्टंट की तिकडे आपल्याला तुमचं बेडरूम असेल, किचन असेल किंवा कोणताही जर भाग असेल तर तिकडे काय आहे आपल्याला काय मेंटेन करायचं आहे, एक पाणीनी भरलेली घागरी आपल्याला ठेवायचं आहे. आणि ती पण जर ॲल्युमिनियमची जर असली तर एकदम बेस्ट आहे. का, कारण की जसे दिशा आहेत ना त्यांचा वेगळं वेगळं कलर आहे आणि त्याच पद्धतीनं त्यांचे वेगळे वेगळे आकार आहेत आणि त्यांचं एक वेगळं वेगळं जे धातू आपण ज्याला म्हणतो ते वेगळे वेगळे धातू आहे. जसं उत्तरेला काय आहे तर तिकडे ॲल्युमिनियमचा हे आहे आणि जिकडं अग्निकोण आहे तर तिकडं काय आहे तांब्याचा, ते तिकडे भांडे वगैरे आपण ठेवू शकतात. म्हणजे तो एक प्रकारे चांगला किंवा शुभ असं आपल्याला मानलं मानलं जातं. शुभ नाही म्हणजे तो दिशाचा एक धातू वेगळे वेगळे आहेत. जसं एअर आहे म्हणजे जर ईस्ट आहे आपलं, ईस्ट म्हणजे तो एअरचा भाग आहे, तर ईस्ट आहे तर तिकडे स्टील असं कामाला म्हणजे तिकडे ठेवलं, स्टीलचे भांडे वगैरे तुम्ही ठेवले तिकडे तर तो चांगला मानला जातो, तुम्हाला तो चांगला रिझल्ट देणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. तसं उत्तरला जर तुम्ही ॲल्युमिनियमचं एखादा आधीच्या काळामध्ये भेटायचे ना ॲल्युमिनियमचे भांडे वगैरे, ॲल्युमिनियमची घागरी वगैरे पण भेटायची, आता पण भेटतात. तर ॲल्युमिनियमची घागरीमध्ये तुम्ही जर पाणी भरून उत्तरेकडे जर तुम्ही ठेवणार तर तुम्हाला लगेच म्हणजे लगेच नाही पण काही दिवसामध्ये लगेच तुम्हाला जे रिझल्ट आहे तुम्हाला दिसायला येणार आहे. तुमच्या इन्कममध्ये बढोपण हो म्हणजे बढोतरी होणार आहे, प्रमोशन होणार आहे किंवा एखादे पैसा तुमच्याकडे अडकलेले आहे ते पैसे तुमच्याकडे येणार आहे. जॉबशी रिलेटेड जे तुमचे प्रॉब्लेम्स आहेत, गव्हर्नमेंट जॉबशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळ्या प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होणार आहे. तर एकदा ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा करून बघा, कारण खूप करोडो लोकांचा अनुभव आलेला आहे आणि आता जे यूट्यूबवरती सगळीकडे वास्तू म्हणून हा दिलेला आहे, मला पण त्याचा खूप जास्त वेड लागलेला आहे. म्हणजे सध्या मी खूप वास्तूबद्दल शिकत आहे, ट्राय करत आहे आणि म्हणजे की जी गोष्टी चांगली आहे ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे, कारण त्या सगळ्या गोष्टी मला फायदेशीर आहे तर तुम्हाला सुद्धा फायदेशीर आहे. आणि वास्तूमध्ये तुम्ही जर ऑब्व्हियसली स्वामी समर्थ सेवेकरी आहे म्हणजे तुम्ही स्वामी समर्थ केंद्राशी जुळलेला असेल तर केंद्रामध्ये सुद्धा वास्तूबद्दल आपल्याला माहिती दिली जाते. तिकडे सुद्धा वास्तू बघण्यासाठी आपले जे सेवेकरी आहेत घरोघरी जाऊन सगळ्यांना सेवा पुरवतात. आपले जे माऊली आहे ते सुद्धा वास्तूबद्दल चर्चा करत असतात, काही काही त्यांचे उपाय सांगत असतात ते. तर वास्तूबद्दल तुम्ही विश्वास करो न करो पण वास्तू तुमच्यावरती नक्कीच परिणाम करतो. कारण असं नाही आहे की तुम्ही जर विश्वास नाही करत तर तो गोष्टी तुमच्यासोबत होणार नाही. ते ऑलरेडी आहे ह्या विश्वामध्ये, तर तो इफेक्ट करणार आहे. तुम्ही विचार करा की ना विचार करा की आता पावसाळा नाही हिवाळा आहे, तरी पावसाळा आहे म्हणजे तो पाऊस पडणारच आहे. त्याच्यामुळे तुमचे विचार काय करतात त्याच्यावरती डिपेंड न करता ॲक्च्युअलमध्ये काय आहे, ब्रह्मांडामध्ये काय आहे आणि काय होतो ॲक्च्युली त्याच्यावरती तुम्ही भरोसा करा. तर तुम्ही उत्तरेकडे एक पाणी जे आहे त्याच्याबद्दल मी पूर्ण सांगितलेलं आहे की काय आहे, कारण जल जे आहे ना तो पाणी पैसा डिनोट करतो. म्हणून आपण सांगतो घरामध्ये की जे नळ आहे, वाहतं नळ आहे ते कधीच आपल्या घरामध्ये ठेवू नये, आपण त्याला रिपेअर करून घ्यावा पटापट, कारण की पैसा पाणी गळणं म्हणजे पैसा गळणं, तुमच्या आयुष्यामध्ये येणारे जे संधी आहेत पैशाची ते सगळं जाणे. तर असे काही माहिती आपण जाणून घेणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये अजूनसुद्धा. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल, माहिती आवडली असेल तर ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या.